पाचशे आणि हजार रुपयाच्या नोटा चलनातून अचानक बंद झाल्यामुळं बँका आणि सराफ बाजार बंद ठेवण्यात आला होता. सोन्याचा दर चौतीस हजार रुपये होता, तरीसुद्धा नागरिक सोनं खरेदी करण्यासाठी गर्दी करत होते. मात्र अचानक पाचशे आणि हजार रुपयाच्या नोटा चलनातून बंद झाल्यामुळं सराफ बाजार व्यवहार बंद ठेवण्यात आला. तसंच बँकांनी सुद्धा व्यवहार बंद केले होते. सराफ बाजारामध्ये चेकनं व्यवहार सुरू ठेवणार असं सांगण्यात आलं. मात्र चेक वठवण्यासाठी सुद्धा चार दिवस लागणार आहेत. बाजारपेठेत गर्दी होती, मात्र व्यवहार कोणीच करत नव्हतं. चर्चा फक्त पाचशे आणि हजार रुपयाच्या नोटांचीच सुरू होती.
मोदी साहेबांनी घेतलेला निर्णय आहे ऐतिहासिक, त्याच्यामुळं सोन्याच्या बाजारावर फार मोठा परिणाम होणार आहे. आणि आज त्याचे रेटच्या संदर्भात बोलायचं झालं तर काल तीस हजार पाचशे रेट असलेला आज बत्तीस हजार पाचशे हा रेट चालू आहे. आणि तरीसुद्धा त्याच्या खरेदी करताना पाचशे आणि हजारच्या नोटा स्वीकारल्या जाणार नाहीत आजपासून. त्याच्यामुळं लोक सामान्य लोकांना आता सोनं घेण्यासाठी लहान नोटा डिनॉमिनेशनमध्ये आणाव्या लागतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या निर्णयामुळे फार मोठा परिणाम आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेवर होणार आहे. आणि ह्या निर्णयामुळे लोकांचा सोने घेण्याकडे कल आहे, परंतु त्यांच्याकडे आता नोटा नाही आहेत त्या करन्सीच्या, ज्या करन्सीच्या आत्ता चालू आहेत. त्यामुळं भरपूर पॅनिक सिच्युएशन सगळीकडे झालेली आहे.
मी आज पाणी बिल भरायला गेलो होतो, ते माझं बिल भरून घेतलं नाही का तर पाचशे नोट दिली, पाचशे नोट ते मला परत केले आणि ते आज भरणार नाही, सुटे पैसे आणा. मला असं का सांगितलं? वास्तव एक दीड महिना अजून अवकाश आहे. हे निर्णय हे, हे बरोबर नाही. आणि त्याच्यात मी पॅरालिसचा माणूस, उन्हातनं आत्ता आलो आहे इतकं लांब, तर मला भयंकर त्रास झाला आहे.